नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असून या दिवशी जर आपण काही उपाय, सेवा, तोटके जर केले तर माता लक्ष्मीचा, त्याचबरोबर ही अमावस्या सोमवारी येत असल्यामुळं भगवान भोलेनाथांचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या सोमवती अमावस्येला आपल्याला घरामध्ये एका ठिकाणी दही भात ठेवायचा आहे, एक सेवा करायची आहे. आता ही सेवा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी या असतातच. मग घरामध्ये होणारे सततचे वादविवाद किंवा डोक्यावर कर्जाचा डोंगर असणे, घरामध्ये कोणी ना कोणी व्यक्ती सतत आजारी पडणे, घरामध्ये आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जाणे किंवा ग्रहदोष असतील, पितृदोष असेल किंवा एखाद्यानं करणी बाधा केली असेल किंवा मुलांच्या शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, पतीच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये काही ना काही अडचणी येत राहणं, यामुळे देखील घरामध्ये सतत वादविवाद, कलह होणं, यामुळं आपण त्रस्त असतो. आणि म्हणूनच आपण जर काही उपाय प्रभावी जर केले किंवा काही तोटके केले तर आपल्यावरची, आपल्या कुटुंबावरची ही सर्व संकटं, विघ्न दूर होण्यास मदत होते. आणि म्हणूनच अमावस्या तिथीला एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय म्हणजेच आपल्याला दही भाताचा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे तर ते जाणून घेऊया. तर आपण आज जो हा उपाय जाणून घेणार आहोत तर तो उपाय आपल्याला पौर्णिमा आणि अमावस्या या दोन्ही तिथीला करायचा आहे. पौर्णिमा आणि अमावस्या या दोन्ही तिथी मिळून आपल्याला 11 वेळा हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला दर पौर्णिमेला किंवा दर अमावस्येला हा उपाय करणं शक्य होत नसेल तर तुम्ही अमावस्या आणि शनिवार मिळून 11 अमावस्या किंवा 11 शनिवार हा उपाय करू शकता. जर तुम्हाला शनिवारी देखील जमत नसेल दर शनिवारी, तरी तुम्ही महिन्यातील किंवा 15 दिवसातून एका शनिवारी जरी हा उपाय केला तरी देखील चालेल. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत एक मुठभर तांदूळ. एका छोट्या पातेल्यामध्ये आपल्याला हे मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि स्वच्छ धुवून आपण ज्याप्रमाणे दररोजचा भात करतो तर त्याप्रमाणे भात करायचा आहे. हा भात करत असताना यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्याचबरोबर थोडेसे काळे तीळ आणि थोडीशी पिवळी मोहरी या भातामध्ये आपल्याला टाकायची आहे आणि असा हा भात आपल्याला करून घ्यायचा आहे. भात करत असताना एक वाटी भरेल इतकाच भात आपल्याला करायचा आहे आणि त्यानंतर हा भात झाल्यानंतर आपल्याला वाटीमध्ये एका काढून घ्यायचा आहे आणि एक कागदाचा पुठ्ठा घेऊ शकता, पेपर घेऊ शकता किंवा एक केळीचं पान घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपण हा जो भात केलेला आहे तर तो भात आपल्याला उलटा करून ठेवायचा आहे, म्हणजेच वाटी पालथी घालायची आहे आणि भात वाटीच्या आकाराचा करून घ्यायचा आहे. या भातावरती तुम्हाला एक लिंबाची फोड घ्यायची आहे आणि आपल्या घरामध्ये जो तवा असतो तर त्या तव्याचं काळं या लिंबाच्या फोडीला आपल्याला लावायचं आहे किंवा मग तुमच्याकडे जर चूल असेल तर ते चुलीतलं काळं लावू शकता किंवा आपल्याकडं काजळ असेल तर ते काजळ तुम्हाला या लिंबाच्या फोडीला लावायचं आहे.
आणि हे लिंबू ठेवण्यापूर्वी या भातावरती आपल्याला एक चमच्याभर दही घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही लिंबू आहे जी आपण ज्याच्या दोन फोडी केलेल्या आहेत तर ते ठेवायचं आहे. तर हा जो उपाय आहे तर तो उपाय तुम्ही दिवसभरात कधीही केला तरी अमावस्येच्या दिवशी चालतो. आता हे जे दही भात आणि लिंबू आहे तर ते घेऊन आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा घड्याळाच्या काट्याप्रमाणे तुम्हाला फिरवून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे तुम्हाला हे फिरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हा जो दही भात आहे तर तो तुम्ही तो वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे किंवा दूर अंतरावरती फेकून द्यायचा आहे. हा उपाय करत असताना अगदी शांतपणे मनापासून उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आणि आपल्या कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी आहे. हा उपाय दिवसभरात तुम्ही कधीही केला तरी देखील चालेल. अशा प्रकारे अजून एक वाटीभर तुम्हाला भात करायचा आहे. हा भात आहे तर तो आपल्या पूर्वजांसाठी, पितरांसाठी असणार आहे. हा भात करून तुम्ही तुमच्या घराच्या छतावरती किंवा बाल्कनीमध्ये ठेवायचा आहे. या भातावरती देखील तुम्हाला दही घालायचं आहे आणि एक लिंबाची फोड ठेवायची आहे. आणि हा उपाय करत असताना आपल्या पूर्वजांचं नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर अमावस्या तिथीला जर आपल्या अंगणामध्ये कोणताही प्राणी येत असेल, म्हणजेच गाय येत असेल, कुत्रा येत असेल किंवा कोणतेही प्राणी तुमच्या अंगणामध्ये येत असेल तर त्याला देखील तुम्हाला या दिवशी भाकरी किंवा भात खाऊ घालायचा आहे. आता जो आपण भात जो केलेला आहे दही भात, तर तो चुकूनही घरातील कोणत्याही व्यक्तीनं खायचा नाही. म्हणूनच उपाय करण्यासाठी जितका भात लागणार आहे तर तितकाच भात आपल्याला घ्यायचा आहे. आता हा उपाय केल्यानंतर तुम्हाला फक्त एकच अमावस्या म्हणजे सोमवती अमावस्येला उपाय करून चालणार नाही, तर तुम्हाला 11 अमावस्या, 11 पौर्णिमा किंवा 11 शनिवार हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही कुटुंबातील एकाच व्यक्तीसाठी जर हा उपाय करत असाल तर त्या व्यक्तीचं नाव घेऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्या व्यक्तीवरून तुम्हाला 7 वेळा हा जो भात आहे तर उतरून दूर अंतरावरती नेऊन फेकून द्यायचा आहे. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी हा उपाय आहे. मी अगोदर जे भातामध्ये ज्या वस्तू टाकायला सांगितलेल्या आहेत भात बनवत असताना, तर त्या सर्व वस्तू या आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे किंवा आजारपण असेल किंवा इतर दोष असतील तर त्या दूर करणाऱ्या सर्व वस्तू आहेत. त्यामुळे आपण हा भात करत असताना या वस्तू टाकायला विसरायचं नाही. त्याचबरोबर दर अमावस्येला, पौर्णिमेला घरामध्ये भीमसेनी कापूर हा अवश्य जाळायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होऊन आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहील. माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होईल. तर आपल्या घरामध्ये जर दारिद्र्य असेल, पैसा टिकत नसेल, आजारपण असेल किंवा कोणी करणी बाधा केली असेल किंवा पितृदोष असेल, ग्रहदोष असतील तर ते देखील या उपायामुळे दूर होण्यास मदत होणार आहे. फक्त उपाय करत असताना मनापासून आणि श्रद्धेने करायला हवं, तरच आपण या केलेल्या उपायाचं, या केलेल्या सेवेचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होणार आहे. आता हा उपाय करत असताना तुम्ही दिवसभरात कधीही केला तरी चालेल. शक्यतो हा उपाय तुम्हाला सकाळी 12 वाजता करायचा आहे, परंतु काही कारणास्तव तुम्हाला जर दुपारी 12 वाजता जर हा उपाय करणं शक्य होत नसेल तर तुम्ही रात्रीपर्यंत कधीही करू शकता. झोपण्यापूर्वी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा भात ज्या ठिकाणी आपण दूर अंतरावरती नेऊन फेकणार आहोत तर त्याला कोणाचाही पाय लागणार नाही किंवा कोणाचाही धक्का लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. किंवा मग तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये देखील हा भात टाकून देऊ शकता. तर असा हा अगदी साधा सोपा उपाय तुम्ही दर अमावस्येला करायचा आहे, पौर्णिमेला करायचा आहे.
जोपर्यंत आपल्यावरची, आपल्या कुटुंबावरची सर्व संकट विघ्न दूर होत नाही तोपर्यंत हा उपाय करत राहायचा आहे. त्याचबरोबर घरावरती जरा जास्तच अडचणी असतील किंवा खूप सारे संकट असतील तर अशाच प्रकारचा दहीभात बनवायचा आहे आणि आपल्या घराच्या संपूर्ण बाजूने म्हणजे चारही बाजूने हा दहीभात आपल्याला शिंपडायचा आहे. हा दहीभात तुम्ही दर शनिवारी शिंपडायचा आहे. त्याचबरोबर अमावस्येला, पौर्णिमेला शिंपडायचा आहे. हा दहीभात शिंपडत असताना दुपारी 12 वाजता तुम्हाला हा संपूर्ण घराच्या बाजूने म्हणजे चारही बाजूने हा दहीभात शिंपडायचा आहे. शिंपडत असताना देखील कोणाशीही काही न बोलता हा उपाय करत राहायचा आहे. कोणाला कळणार नाही अशा पद्धतीनं आपल्या घराच्या आजूबाजूला हा दहीभात आपल्याला शिंपडायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये ज्यावेळेला आपण प्रवेश करू तर हातपाय आपल्याला स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर असा हा जो अगदी साधा सोपा उपाय आहे तर तो तुम्हाला दर अमावस्येला करायचा आहे. एक आपल्या छतावरती भात ठेवायचा आहे आणि जो दुसरा भात केलेला आहे तर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तीवरून उतरून तो दूर अंतरावरती फेकून द्यायचा आहे. त्याचबरोबर घराच्या बाजूने देखील आपल्याला हा भात शिंपडायचा आहे. तर अशी ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता.